Welcome to my vlog. आणि आज तारीख आहे बारा जानेवारी आणि मी आलो गावी. ॲक्च्युली मला होम टूर करायचं होतं पण ते नाही पॉसिबल झालं because of एवढं साफसफाई नाही आहे. काय मी फक्त तुम्हाला नॉर्मली आमचं घर कसं दिसतं हे दाखवू शकतो, आमचं कोकणातलं घर. आणि खरंच खूप बेस्ट आहे आणि हे आमची सगळ्यात फेवरेट प्लेस आहे, आमचं होमटाऊन. आणि आंबडोशी असं आमच्या गावाचं नाव आहे, मानगावमध्ये आलं आहे. आणि हे आमचं घर. Let me show you. आणि हे आमचे बाबा आहेत, ते मला धमकी देताना हे बघा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
नको मला आता मग भाकरी, मला लेट झालं, आठ वाजता साडेआठला जायचं, म्हणजे रिक्षा लेट भेटेल ना मला.
बंद गळ्यामंदी माझ माव नाग अंग, जीनच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग.
साडेआठला गेलं तर पावणे नऊपर्यंत रिक्षा भेटेल ना. हे आमच्या आईची खोली.
जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
राहू दे, नको. तू कुठं चालली? तू कुठं चालली? आणि परत तिकडे जाऊन बसलाय. हे आमच्या इथलं ब्लॉग. ओके, तुम्हाला दाखवते कसं एकदम क्लायमेट आहे ते. Heavy baby heavy baby. हे बघा, हे आमच्या इथून असं दिसतं आमचं गाव. आम्ही इकडे जास्त कोण नसतो तर एवढी साफसफाई नसते. मॉर्निंग व्ह्यू.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपड्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
सकाळी तुम्हाला गॅलरीतून एवढा सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो. आणि इकडून रस्ता गेला थेट माझ्या मामाच्या गावी. गावी म्हणजे हेच गाव आहे ते, तिकडे आहे टॉपला. हे आमचं गाव. हे लॉक आहेत सगळं, मी नाही दाखवू शकत हे लॉक रूम्स. ना कधीतरी चालेल. तुम्हाला माझ्या आत्याचं घर दाखवते मी. हे बघा, जशी की मी पळून जाणार आहे म्हणून माझी तयारी करून ठेवलेली आहे इथे. एका माणसाला नजरेवर ठेवलेली आहे, तुम्ही बघा. दुसरे पण येते. हे बघ, हो हो, ए मला जायचं आहे रे, तू चौकस काय बोलतीस?
शहरातली बाई बघा धुमच गाणं गाती, भावनांनी भावनांशी तोडली ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागराती, सर्जराजा ग जोडी माग हटना, सांगू राणी मला गाव सुटना, काय
आलो आलो, दोन मिनटं. आमच्या मावशीचं घर हे. अरे कुठं चाललो हे बघ. अरे नाही जाते मी कुठं, नाही जाते. चप्पल पण नाही घातली, कुठं जाणार? चप्पल पण नाही घातली, चप्पल. वाढवलं लय वेगळं वाटतं आता. असे इथून गेलो तर माझ्या आत्याचं घर दाखवते मी तुम्हाला, नंतर नंतर माझ्या बाबांचं घर शो करेन. भाई असे रिॲक्शन आहेत ना, जसं की मी हे माझ्या पाठीवरतीच नाही आल्यात. हे बघा आता बघा ह्यांच्याकडे कसे बघतायत ते इकडे तिकडे. हे माझ्या आत्याचं घर इकडे पाठीवाला.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी.
आता मी जातो माझ्या मामाच्या घरी, पण तोपर्यंत तुम्हाला मी <laughs> तुम्हाला रस्ता दाखवते कसं जायचं ते. हे बघा आमचं गाव, ही माझी शाळा. तिकडे आमच्या गावचं हॉस्पिटल आहे, आमच्या घरातून जवळच असतं ते. गुलगुले. चला बाबा
नाचणाऱ्या लाटा राणी पाय वाटा ओढ देते अशी मना.
अण्णानो मी काल आलोय. कशात नाही मीच आलोय. माझ्या पोरीने
कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना.
फ्लोर. आमच्या अण्णा. अण्णा तर हाय करा. <laughs> नीट नीट.
सागरी किनारा वाहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास होण्यारा, आपलीच माणस असा.
गावामध्ये खूप डेव्हलपमेंट चालू आहे, सो खूपच कचरा दिसेल तुम्हाला, नाहीतर आमचं गाव खूप स्वच्छ आहे. छान.
येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
निघालो. ते आमच्या अण्णा हाय बोला. आमचे शंकर अण्णा बोला ना. कोण खालच्या बाबांना आणायचीच होती, पण पाप्या भेटलाच नाही मला. मी जाऊ का तिकडे? हा मला तिथे कसे पोरीला कसे येतील तर एंट्री देतील.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साध घालतो मका तुळस खळाची, बांगड्याचो कालवण भारी, अन हरवलेलो बालपण असा.
मी वाट बघितली, तो आलाच नाही इथे. आता ते मला गिलून खातील, आता मला गिलून खातील.
जोडते नाळ अशी माती लाख मोलाची,
मन रमते थे झुळुकशी, वाऱ्याची.
गहिवरे जीव असा दूर जाताना, तळमळ होते आता निरोप घेताना, आई भराडीची कृपा असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
आता बाबांच्या दिवशी जातो सकाळ सकाळ माझे कपडे. हे माझ्या मामाचं घर आहे. हे माझ्या मामाचे बाबा, माझ्या मम्मीचे पण बाबा. आणि हे त्यांची प्रॉपर्टी जे ते माझ्या नावावर करणार आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ते माझ्या मोठ्या बाबांच्या घरी. सो आता माझा राजू मला बघेल, मी तुला आवाज पण नाही देणार. सो फक्त तुम्ही बघत राहा कसं माझा बेबी माझ्याकडे येतोय. I hope हा माझ्या इज्जतीचा भाजीपाला नाही करणार, मला लगेच ओळखेल. हे ॲटिट्यूड कसला आला याच्यामध्ये, एवढा ॲटिट्यूड. राजू तुला ॲटिट्यूड आला एवढा? आता बोलूच नको, चल मला नाही बोलायचं तुझ्याशी. तू एवढ्या ॲटिट्यूडमध्ये का बघितलंस माझ्याकडे? नाही नाही, तुम्हाला बोलायचंच नाही. तू का असं केलंस? मी तुला दिसले नव्हते का? मी दिसले नव्हते का? नाही बोलायचं मला, तुझा माझ्या प नाही, मला नाही बोलायचं तुझ्याशी, तुझा.
तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, हो दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई.
तुमसे ही मिलकर तो दिल धड़कता है, तुम सांसों जैसे हो ऐसा लगता है। पहली दफा जो होने लगा है, पहले हुआ ना कभी। महसूस दिल ने जो भी किया है, लफ्जों में कह दूं अभी। प्यार हो जब प्यार हो, हर बार हो तुमसे ही। प्यार हो बेशुमार हो, हर बार हो तुमसे ही।
तुम जो नहीं थे साथ तो तन्हा सा था दिल का सफर, बेख्वाब ही सोती रही जगती रही मेरी नजर।
माझी बेस्ट
आप पास मेरे पलकों पे रख दूं जितने हैं सपने सभी,
जी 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 जी. हे बघा, हे jealous jealousy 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 on the peak, jealousy on the peak.
होठों पे मेरे खुलने लगी है ख्वाहिश थी दिल में दबी।
अरे हे काय होतं? हे काय होतं? नाही नाही, त्याला नाही हात लावत.
प्यार हो जब प्यार हो, हर बार हो तुमसे ही।
हे इकडनं आलं.
प्यार हो बेशुमार हो, हर बार हो तुमसे ही।
गुल्लू गुल्लू गुली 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 गुली. उदा.
तुम पे रुके तुमसे चले लम्हे मेरे, अब तो यहाँ राहें मेरी तुम पे थमी, अब है मुझे जाना कहाँ।
तुम बिन चलूं तो कदमों से मेरे ये रूठ जाए ज़मीं। अब जिंदगी में कुछ हो न हो, पर एक बात है लाज़मी।
प्यार हो जब प्यार हो, हर बार हो तुमसे ही। प्यार हो बेशुमार हो, हर बार हो तुमसे ही।